Deulgaon Raja तालुक्यातल्या Shivni Armal गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी Suicide note लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. दोन हजार तेवीस पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारनं तातडीनं इथून पुढे कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिव Shivni Armal गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि एकोणीस तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गाऱ्हाणं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे.
खरं तर अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. काय भावना व्यक्त कराल?
त्यांनी ज्याच्यासाठी हे सगळं पाऊल उचललं की खडकपूर्णाचं पाणी संत चोखामेळाचं पाणी डाव्या कलाव्याद्वारे ह्या चौदा पंधरा गावाला मिळावं, ती त्यांची इच्छा होती आणि ती पूर्ण सर्वांनी करावी.
बरं
आणि त्यांच्या मुलाचं शासनाने पालनपोषणाचं सर्व सुविधा करावं. त्याच्या मुलं मुलं सध्या शिकत आहे, नोकरी लावण्याचे त्यांचे स्वप्न होते की शेतीमध्ये पाणी शिवाय काहीच नाही, तर त्यांनी मुलांचं सर्व शिक्षणाची जबाबदारी घ्यावी.
बरं आता शवविच्छेदन झालं, प्रेत या ठिकाणी आणलं जाणार आहे. काय तुमची पुढची भूमिका असणार?
शासनाने अजून कुठल्याच प्रकारचं पाऊल उचललं नाही, त्यामुळे आता सध्याच काहीच नाही सांगू शकत. जोपर्यंत ते काही आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही अंतिम विधीचा कार्यक्रम करणार नाही.
हं.
खरं तर अतिशय कमी वयात या ठिकाणी आत्महत्या झालेली आहे. काल जाण्यापूर्वी काही वडिलांसोबत बोलणं झालं होतं का?
नाही, काहीच बोलणं नाही झालेलं.
मग काय त्यांची इच्छा होती, काही तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या होत्या?
हो, मी शिकावं चांगली, नोकरीला लागावं, कुठे ना कुठे जॉब करावं, घरी न राहावं, बस. खूप मोठे मोठे स्वप्न होते, पण शेतीच्या अडचणीमुळे ते होऊ नाही शकले.
खरं तर देश आता महासत्ताक होतोय असं बोललं जात आहे, परंतु अजूनही शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येते. सरकारकडे काय मागणी असणार आहे तुझी?
पप्पाचे जे जे त्यांनी लिहून ठेवलं आहे Suicide note वगैरे वरती, बस ते सर्व पूर्ण करण्यात यावं आणि आमच्या आमच्या तिघांची सर पूर्ण जबाबदारी घ्यावी.
मग ते नंबर न नाव आल्यामुळं न आल्यामुळे ते कोणाचेच कॉल उचलत नाही. माझा नंबर पाठ असल्यामुळे ते माझं करते.
ते तुमच्याशी बोलत.
हा, ते माझ्याशी बोलत की कशी जोडली तू, कशी वायर लावली, तर मग मी
काय म्हणता? काय म्हणता?
काढला ना.
आपण देऊ शकतो ना त्यांना जेवढी जमीन ते आपण नाही देऊ शकत. त्यांच्या याच्यात त्यांच्या याच्यातला एक माणूस हा तो मुख्य मुद्दा जो राहायचा, एक काम करा तुम्ही सानप सर, तुम्ही काय करा, येणार येणार हे हे महत्वाचं. आपला मूळ मुद्दा बाजूला राहायचा, पण त्याच्यात हा एकच मुद्दा असा आहे का शेतकऱ्याच्या बाकी सर्व.
मग काय बोलले?
काहीच नाही. ते लाईनचं मोटर खराब झाली होती, बाकी दुसरं वै वैयक्तिक दुसरं काहीच नाही.
म्हणजे बाकी काही अजून वेगळं बोलले?
बस ती मोटर चालू करायला गेली होती, ती बंद झाली का चालू झाली. त्याच्यानंतर मग परत की लाईन का वेळ का झालं मोटर बंद राहिलं. मग शेतात गेल्याच्या नंतर समजलं की लाईन गेली होती का ती मोटर खराब झाली, मग ती बंद पडली. मग परत चालू करायसाठी मग मी सार्थक इकडे सार्थक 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 लय सार्थक आवाज आहे.
थांबा
बाळा बस. बाकीचं सामान जर शेवटी काही नाही, बाकी नाही, आता गर गरमी होते आतमध्ये.
जो रात्री फोनवर झाला तेवढंच मोबाईलवर बोलला. त्याच्या रात्री मी केला होता त्याचा फोन चार दिवस झाले.
रात्री का फोन केला तुम्हाला?
ताई, आज युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली कारण की त्याला शेतीला पाणी मिळत नसले. मात्र डिसेंबरमध्ये त्यांनी उपोषण केलं होतं, प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की तुम्हाला पाणी देऊ. त्यानंतरही देखील आश्वासनाची पूर्तता झाल्यामुळे तो पुन्हा उपोषणाला बसणार होता. मात्र पालकमंत्र्यांनी समजूत काढून त्याची आश्वासन दिले. तो आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे त्याने आज आत्महत्या केली. काय सांगा?
अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. खरं म्हणजे त्यांच्या कुटुंबियांप्रती आज या ठिकाणी मी शोकसंवेदना व्यक्त करते. एखादा आमचा शेतकरी बांधव आंदोलन करत असेल तर त्याला काही हौस नसते, कामधंदे सोडून शेतीचे तो माणूस जेव्हा आंदोलनाला बसतो, उपोषणाचा हत्यार उचलतो, त्यावेळी त्यामागे निश्चितच भावना या प्रामाणिक असतात. शेतीला पाणी मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही, खतं बियाणांचे भाव वाढलेले आहेत. अनेक प्रश्न आज या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे आहेत. हा केवळ एका जिल्ह्यापुरता किंवा एका तालुक्यापुरता विषय नाही. या अनेक प्रश्नांकडे राज्य सरकार मात्र अतिशय असंवेदनशीलपणे पाहतं. हे या राज्याचं दुर्दैव आहे की जे सत्तेत बसलेत त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचं आहे, त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलोय आणि त्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत. केवळ त्या ठिकाणी Deulgaon Raja तालुक्यातल्या खडकपूर्णाचाच विषय नाही आहे, इथे Buldhana तालुक्यातही, मोताळा तालुक्यातही नळगंगेचा विषय असेल, अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत त्या ठिकाणी केवळ जी लोकं सत्ताधारी लोकांच्या बाजूने राहतील, जी लोकं सत्ताधीशांच्या बाजूने राहतील त्यांनाच फक्त त्या ठिकाणी पाणी दिलं जाईल, बाकीच्यांना दिलं जाणार नाही. अशा प्रकारे एक प्रकारे भेदभाव करून व कशा ना कशा पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून धमक्या देऊन लोक आपल्यासोबत राहिली पाहिजे याचा प्रयत्न हे सत्ताधारी लोक करतायत. दुर्दैवाने ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. परंतु याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल, शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही.
अशी दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर दुःखदपेक्षा मन हेलावून टाकणारी आणि काळीज पिळवून टाकणारी, कारण त्यांनी ज्या पद्धतीने Suicide note लिहिलेली आहे तो कोणाच्याही मनाला पाझर फुटेल अशी घटना आहे. ही आत्महत्या म्हणावी की या ढिम्म शासनाच्या कारभाराचा हा बळी म्हणावा?
नाही, हा सरकारने घेतलेला आणि व्यवस्थेनं घेतलेला बळी आहे असंच म्हणावं लागेल. कारण ही Suicide note जेव्हा माणूस वाचतो तेव्हा अक्षरशः रडायला येतं अशी परिस्थिती आहे. आणि त्यांचं जे म्हणणं होतं, मागच्या डिसेंबर महिन्यात तेव्हा ज्यांनी उपोषण केलं तेव्हा मी, माझी पत्नी, आम्ही सगळे त्यांना भेटायला आलो होतो, पाठिंबाही आम्ही दिला होता. त्यांचं एकच म्हणणं होतं की या इकडच्या चौदा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना खडकपूर्णाचं पाणी आलं पाहिजे आणि ते स्वाभाविक आहे, कारण एका पिकामध्ये काय होत नाही, बारमाही पीक घेतलं तर त्याच्यातून काहीतरी आमचा उदरनिर्वाह होईल अशी त्यांची भावना होती. कैलास नागरेंनी जे पाऊल उचललं हे अत्यंत दुर्दैवी आहे, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची ही प्रातिनिधिक भावना अशीच आहे. आता त्यांनी लिहून ठेवलं म्हणून हे लक्षात आलं. अनेक शेतकरी रोज आत्महत्या करतात, ते लिहून ठेवत नाही, परंतु आज सोयाबीनला भाव नाही आहे, आज कापसाला भाव नाही आहे, परिस्थिती अत्यंत वाईट आहे. कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलं, परंतु सरकार आज घुमजाव करते अशी परिस्थिती आहे. दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळे शेतकरी सगळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभे आहे, चहूबाजूने सगळे शेतकरी अडकलेले आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की कैलास नागरेंनी पहिलं निवेदन जेव्हा दिलं तेव्हापासून आजपर्यंत प्रशासनाने काय कारवाई केली? सेवा हमी कायद्यानुसार कारवाई केली नाही वेळेमध्ये, म्हणून त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण प्रशासनानं आणि इतकी छोटी मागणी होती की धरणाच्या भिंतीवर आलेले झाडं काढायचे, त्याला सरकारकडनं पैसे येतात, परंतु हे कागदावर काढल्याचं दाखवतात आणि पैसे खाऊन घेतात. हां, त्यामुळं ज्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सरकारने घेतलेला हा बळी आहे. आम्ही स्वस्थ बसणार नाही. कैलास नागरेंचं बलिदान आम्ही कदापि वाया जाऊ देणार नाही. सरकारने यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे, त्या ताईंच्या नोकरीची पण जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे आणि यानंतर या राज्यामध्ये कोणताही शेतकरी आत्महत्या करणार नाही अशा पद्धतीचं धोरण सरकारनं अवलंबावं. अधिवेशन सुरू आहे. दुर्दैवानं चारशे पाचशे हजार वर्षापूर्वी काय झालं याची चर्चा अधिवेशनामध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते का नव्हते त्याच्यावर वादंग तयार झालं. अरे पण आज गावातला शेतकरी मरतोय त्याच्याबद्दल अधिवेशनात चक्कार शब्दही चर्चा होत नाही. हे आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही एकोणीस ता एकोणीस मार्चला सगळे शेतकरी मुंबईला अरबी समुद्राच्या दिशेनं जाणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, कैलास नागरेंच्या ज्या काही मागण्या आहेत त्याही पूर्ण झाल्या पाहिजे, अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही सगळे शेतकरी आता मुंबईच्या दिशेनं जाणार आहोत.